राम राम सगळ्यांना. आज शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी. आज अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे दही किंवा गुलाब पाणी किंवा गुलाबाचे अत्तर टाकून आंघोळ करावी. आंघोळ करताना माता लक्ष्मीचे मंत्र बोलावेत. आजच्या दिवशी पांढऱ्या रंगाचीच कपडे घालावेत. शुक्र ग्रह शुभ करण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मी आणि गौमाताचं विशेष पूजन करावे. माता लक्ष्मीच्या नावाने सकाळी आणि संध्याकाळी गौमाताच्या तुपाचा दिवा लावावा. दिवा लावताना ओम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र बोला. श्रीसुक्तम आणि कनकधाराचा पाठ करा किंवा फोनच्या वर लावून ठेवा. गौमाताचे पूजन करता जरी आले नाही तरी आज गौमाताला आपल्या हाताने काही ना काही खायला जरूर द्या, खास करून पांढऱ्या रंगाच्या गौमाताला. बटाटे आपल्या हाताने भरवा. भरवताना लक्षात ठेवा, गौमाताच्या जिभेचा स्पर्श आपल्या हाताच्या रेषांना झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या जे खराब ग्रह झाले आहेत त्याची शुद्धी होते. गौमाताच्या शेणाने आज उंबऱ्याचे लेपन करा आणि उंबऱ्याचे पूजन करा आणि हा उपाय प्रत्येक शुक्रवारी करा. या उपायाने माता लक्ष्मीचा स्थिर निवास होतो घरामध्ये. माता लक्ष्मीला शांती आणि स्वच्छता प्रिय आहे, त्यामुळे घरामध्ये स्वच्छता ठेवा आणि शांती ठेवा. आजच्या दिवशी घरामध्ये भांडणवाद अजिबात करू नका. आज दही आणि आंबट वस्तू खायच्या नाहीत, याने आपल्याला संतोषी माताचा पण आशीर्वाद मिळतो. माता लक्ष्मीचे पूजन कराल त्यावेळी घरामध्ये चांदीचं पण पूजन करा. याप्रमाणे चांदी स्वच्छ धुवून घ्या आणि त्याला गुलाबाचे अत्तर 3 वेळा लावा. अत्तर लावताना ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणा. विवाहित महिलांनी आपल्या पायातल्या ज्या पट्ट्या आहेत त्या आज धुवून घ्याव्यात, त्याचं पण पूजन करावे आणि आपल्या पतीच्या हाताने आपल्या पायामध्ये घालाव्यात लक्ष्मी आईचा मंत्र म्हणत म्हणत. या उपायाने पतीला जर काही आर्थिक संकट आले असेल तर त्यामध्ये लाभ होतो आणि पती पत्नीचे नातेसुद्धा अतूट, प्रेमळ आणि सुखमय होते. आजच्या या सर्व उपायाने तुमचा आणि तुमच्या घरातील सगळ्या सदस्यांचा शुक्रग्रह शुभ होतो. शुक्रग्रह म्हणजे धन, संपदा, लक्झरी लाईफ आणि पती पत्नींचे नाते. घरामधील आग्नेय कोन शुक्र ग्रहाचा असतो, तोही शुभ फल द्यायला सुरुवात करतो. त्यामुळे शरीरातील आणि घरातील अग्नितत्व बॅलन्स होते आणि बरेचसे आजारसुद्धा कमी होतात. आजचा विशेष उपाय जो असतो तिथीनुसार. आज सूर्योदयापासून सकाळी 11:57 अष्टमी तिथी आहे. अष्टमी तिथी असते भगवान रुद्र यांची आणि या तिथीचं महत्त्व असतं घरामध्ये माता लक्ष्मीचा स्थिर रूपाने निवास, ज्ञानप्राप्ती आणि जन्म मरणच्या चक्रातून मुक्ती. म्हणून घरातील वायव्य किंवा ईशान्य कोनमध्ये भगवान रुद्र यांच्या नावाने तुपाचा दिवा लावा आणि दिवा लावताना ओम नमो भगवते रुद्राय हा मंत्र बोला, रुद्राष्टकमचा पाठ करा किंवा फोनवर लावून ठेवा. ही अष्टमी जानकी जयंती म्हणून ओळखली जाते. म्हणून आज सकाळी घरातील मंदिरामध्ये जानकी माता म्हणजे सीता माताच्या नावाने एक वेगळा दिवा लावा. दिवा लावताना त्यांचे मंत्र बोला आणि प्रभू श्रीराम यांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन त्यांची विधिवत पूजा करा. त्याचबरोबर आज सकाळी हनुमानजींच्या मंदिरमध्ये जाऊन त्यांना एक पूर्ण अख्खा नारळ अर्पण करा. फोडायचा नाही, फक्त ठेवून यायचंय. आज सकाळी 11:27 नवमी तिथी सुरू होते. नवमी तिथी ही दुर्गा आई, कुलदेवी आईची असते आणि ह्या तिथीचं महत्त्व असतं सगळ्या दुःखांची समाप्ती, कोर्ट कचेरी वाद विवादमध्ये सफलता. म्हणून आज संध्याकाळी घरातील ईशान्य कोनमध्ये किंवा घरातील उत्तर दिशेला दुर्गा आई किंवा कुलदेवी आईच्या नावाने दिवा लावा. तुपाचा दिवा लावून त्यांचे मंत्र बोला किंवा फोनवर चालू ठेवा. आपल्या कुलदेवीला, दुर्गा आईला स्मरून प्रार्थना करा. धन्यवाद द्या आईला तुमच्या सर्व सुखांसाठी. जो दिवा आईच्या नावाने लावणार आहात त्या दिव्यामध्ये आईचा मंत्र म्हणत म्हणत 2 फुलाच्या लवंगा टाका. आज संध्याकाळी किंवा शनिवारी सकाळी दुर्गा आईच्या किंवा कुलदेवीच्या मंदिरमध्ये जाऊन एक मिठा पान आईला अर्पण करावे. धन्यवाद. जय सिया.